नमस्कार, गुड मॉर्निंग. माझे आहो चाललेत ऑफिसला. आज ना जाणून बुजून एवढा बाहेर पाऊस पडायला लागला आहे आणि घातले व्हाईट शर्ट. जर घाण झालं तर धुवायला मात्र तुम्हाला लावणार म्हणजे झालं काय असं काय. अहो एक माहिती आहे का तुम्हाला, मला ना कमेंट आली होती.
हम्म.
इकडे बघा, इकडे बघा, माझ्याकडे बघा.
काय म्हणून?
अशी आली होती की तुझे नव तुझा नवरा ना छान दिसतो.
बापरे, सभ्य माणूस असणार तो.
राज.
सभ्य गृहस्थाने केलं असेल.
तर इकडे ना चहा पिऊन पिऊन ते अगोदरच काळे पडलेत. एवढा चहा पितात की नाही, दिवसातून किती वेळा हो?
दहा बारा वेळा.
दहा ते बारा वेळा चहा पितात आणि मग ह्यांचा चेहरा चहासारखा होतोय. दाखव जरा चेहरा. मग इकडे लॅपटॉपवरती काम चालू ठेवलं होतं, आता ते ओरडून ते एक बंद करायला सांगितलं. आता फोनवरती किती किती माणसानं काम करावं. बायकोचा खर्च जास्त आहे काय?
परवडत नाही.
जरा इकडे बघा, एकच गाल दिसायला लागलाय तुमचा.
खरंच.
हां ओकेच.
आणि काय पोज बीज पाहिजे?
पोज वगैरे काय नको खरं तर.
चालेल.
नाही, हां घ्या ना चहा घ्या. तर अगोदरच हे म्हणतात ना, म्हणजे तुम्ही तुमचं वय किती झालं आहे?
सव्वीस.
सव्वीस वर्षाची. माझा नवरा सव्वीस वर्षाचा आहे म्हणे.
हे मला पेपरवर होतं का?
कोणी जरी विचारलं ना तरी तेच, माझं वय सव्वीस आहे तर असं सांगतात. तर चला आता चालले ते ऑफिसला, चहा पितायत. हे त्यांचा पेला, पेल्यातूनच चहा लागतो, कपातून वगैरे चालत नाही, कारण की त्याच्यात जास्त बसतो ना. तर त्याच्यामुळे इकडे मारीचं बिस्किट आणि चहा घेतला. तर चलो बाय बाय करा.
Good day.
Good day. खाल्लाय मारी बिस्किट आणि गुड डे म्हणताय वे.